दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव केंद्रात पाठवलेला होता. त्याबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणार आहे, असे यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे. तसेच त्यांनी व्यापारी विमानांचे लँडिंग होईल तेव्हा हाऊसकीपिंग आणि लोडिंगची कामं स्थानिकांना मिळाली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील म्हटले आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या राज्य सरकारच्या माध्यमातून दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे. केंद्र सरकारमध्ये सुद्धा कोणाची त्याला ना नाही आहे. ज्या दिवशी व्यापारिक कारणातून ज्याला विमानाचं लँडिंग होईल त्या दिवशी आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळावर आपण उतरत आहोत अशा प्रकारची घोषणा निश्चित होईल असा माझा विश्वास आहे. नाही, आता एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे, म्हणजे मार्च एप्रिल 2 महिने राहिले शिल्लक, तर त्याच्यामध्ये जे हाऊसकीपिंगची कामं, लोडिंग अनलोडिंगची कामं, क्लिअरिंग फॉरवर्डिंगची कामं, इतर जे काय त्यांच्या यंत्रणाकडून म्हणजे एअरपोर्ट अथॉरिटीकडून जी नोकऱ्या लागतील त्या नोकऱ्या प्रकल्पग्रस्त लोकांना मिळण्यासाठी आग्रह धरणार. त्याच्यामध्ये ज्या 13-14 गावाची जमीन गेलेली आहे, विमानतळाला गावं उठलेली आहेत, त्या लोकांना प्रथम प्राधान्य. त्याच्यानंतर त्या जो त्या परिसरातल्या शेतकऱ्यांना लोकांना तिथं नोकऱ्या मिळावा यासाठी आग्रह धरू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळेल असा माझा विश्वास. चला.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.